News forward.
मी वैजनाथ बडे, माध्यमिक विद्यालय घाटसावळे, बीड. माझी सर्व महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनींना अशी विनंती आहे की आपला जो वेळ आहे आता तो फक्त पंधरा दिवसाचा राहिला आहे आणि मला असं वाटतं की आता कुठंतरी आपलं आंदोलन हे निर्णायक असलं पाहिजे. नांदेडमध्ये एवढे आंदोलन झाले, बीडमध्ये झाले, भीक मागो केलं, आत्मक्लेश केलं, मोर्चे काढले. जगदाळे सरांचं एवढं योगदान आहे, ते पण खूप मोठे प्रयत्न करत आहेत. पाथरीला आंदोलन केलं, तिथं उपोषण केलं, तिथेही मोठा प्रतिसाद मिळाला, परंतु परिणाम शून्य आहे. नांदेडचं आंदोलन एवढे मोठे लोकांनी केलं, बीडमध्ये आम्ही स्वतः चाळीस दिवस रोज आम्ही तिथं बसलो, आंदोलन पेटतं ठेवलं. आणि लातूरमध्ये नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन झाले पाठीमागे एक महिना, दीड महिना, दोन महिन्यापासून, या आंदोलनाचा काय उपयोग होणार? जर आपण आता शेवटच्या टप्प्यात सगळे गप्प बसलो, आंदोलन रेंगाळलं, तर एवढ्या केलेल्या संघर्षाचा उपयोग होणार नाही आणि आपल्याला पुढं पाच वर्ष एकही रुपया पगार मिळणार नाही. पुढचं सरकार कोणतं येतं, ते देतं का नाही हे माहीत नाही, त्यांचे निर्णय वेगळे असू शकतात. म्हणून आपला जी आर निघून सुद्धा उपयोग नाही. थातूर मातूर जी आर काढला तर त्याचा उपयोग होणार नाही. आणि म्हणून आपल्याला पगारीसह जी आर काढायचा असेल, एक महिन्याचे खा पगार खात्यावर जमा करून घ्यायचे असेल, तर राहिलेले पंधरा दिवस माझं मत आहे, माझं जगदाळे सरांना विनंती आहे, के पी पाटील सरांना विनंती आहे, कुलकर्णी सरांना विनंती आहे, शेळके सरांना विनंती आहे, सर्व राहुल कांबळे सर असतील, ज्ञानेश चव्हाण असतील, दत्तात्रय चव्हाण असतील, इतर सर्व जे कार्यकर्ते ते गरजवंत शिक्षक आहेत. हे नेते म्हणून नको, तर आपण एक शिक्षक म्हणून संघटना बाजूला ठेवून, संघटनेचे जोडे बाजूला काढून आपल्या स्वतःच्या पोटासाठी आणि आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, परिवारासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून मुंबईला मोठं आंदोलन केलं पाहिजे. आणि पाच तारखेला जो शिक्षक दिन साजरा आपण करणार आहोत तो काळा दिवस म्हणून साजरा केला पाहिजे, पण आंदोलन करण्याची वेळ आली नाही पाहिजे. आणि हे आंदोलन सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन, सगळ्या गरजवंत बांधवांनी एकत्र येऊन, मी पुन्हा म्हणतो की K P Patil sir, Kamble sir, Gyanesh Chavan Patil sir, आणि आदरणीय जगदाळे सर या सगळ्यांनी आता एकत्र येण्याची गरज आहे. आणि संपूर्ण जण जर एकत्र मैदानात आले तर मैदानात जागा पुरणार नाही, संपूर्ण मुंबई शिक्षकमय शिक्षकमय होईल. आणि आपण आपला वेडेपणा सोडून सर्व शिक्षकांनी एकदा साठ हजार संख्येने उपस्थित राहिलं तर एका दिवसामध्ये आपल्या पगारासह निर्णय निघू शकतो, अशी माझी माझी तळ तळमळीची विनंती आहे आपल्या सर्व कोल्हापूर, मर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई सगळ्या या विभागांना अशी माझी विनंती आहे की सर्व शिक्षकांनी आपले सगळे कारण बाजूला ठेवून आपण मैदानात येणं गरजेचं आहे. आझाद मैदानाशिवाय पर्याय नाही. कोल्हापूरच्या आंदोलनासाठी आमचा बीडमधील सर्व शिक्षकांचा, बीड जिल्ह्याचा, त्यातील सर्व संघटनांचा आदरणीय जगदाळे सरांच्या आंदोलनाचा आणि त्यांच्या कार्यास आमचा सहभाग आहे, आमचा पाठिंबा आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. तर त्यांनी देखील राहुल कांबळे सरांनी, के पी पाटील सरांनी, नेहाताई गवळी यांनी हे जे लावलेलं आंदोलन आहे मुंबईचं, तिथे मर्ज व्हावं, सगळ्यांनी एकत्रित यावं आणि आपल्याला यश पदरात पाडून घ्यायचं असेल तर हजारो लाखो संख्येनं शिक्षकांनी आपल्या कुटुंबासह तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आम्ही आता बीडमधलं आंदोलन बंद केलंय, गेली चाळीस दिवस आम्ही आंदोलन केलंय आणि हे आता हे बंद करून आमचा पाठिंबा जगदाळे सरांच्या आंदोलनाला कोल्हापूरला आहे. परंतु त्यांनी दोन दिवसात निर्णय बघावा, शासन काय करतंय ते आपण उपोषण त्याग करावा आणि मुंबईला यावं, तिथं आपण सगळ्यात मोठं आंदोलन करू अशी माझी विनंती आहे. मी हात पाय हात जोडून विनंती करतो, पाया पडून विनंती करतो महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना की आपण आता मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही आणि हे राहिलेले फक्त पंधरा दिवस आहेत, दहा दिवस आहेत, याच्यामध्ये काहीतरी मोठं आंदोलन करून आपलं यश पदरात पाडल्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा पाच वर्ष आपल्याला विना पगारी जे काय असेल तर तुटपुंजा पगारावर राहावं लागेल अशी माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही पुनश्च एकदा सगळ्यांना विनंती करतो आणि मुंबईला येण्याचं आवाहन करतो. जितेंगे लढेंगे, शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे.